एक मिनिट थांबा तसेच.
मनोजचा आमचा व्यवस्थित फोटो येऊन दे त्याच्यामध्ये. होय, पक्षाची चिन्ह लावू नका म्हणून एकत्र आला.
जे आंदोलन उजव्या व डाव्या बाजूला उभे राहून घेऊया. आतमध्ये ऑफिस आहे, आतमध्ये जाऊन आलो तरी हरकत नाही. आपण जास्तीत जास्त स्टेजच्या उजव्या आणि डाव्या बाजूला उभे राहूया, जेणेकरून वाहतुकीला अडथळा होणार नाही. जे निवेदन आहेत, पॅड आहेत, त्या पॅडवर सह्या करा आणि मागे स्वाक्षरीचा फलक आहे, त्या फलकावरही आपण सर्वांनी सह्या कराव्या. रत्नागिरी जिल्ह्यातील सकल हिंदू समाज बांगलादेशमध्ये होत असलेल्या हिंदू, बौद्ध व इतर जनजातीय व्यक्तींच्या हत्येविरुद्ध कारवाई करून या हत्या आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने तातडीने लक्ष घालून, आंतरराष्ट्रीय मानवाधिकारने तातडीने लक्ष घालून या हत्या थांबवाव्यात अशी मागणी रत्नागिरीच्या समस्त मानवतावादी म्हणजेच हिंदू व्यक्तींकडून करण्यात येत आहे. सर्व आंदोलनकर्त्यांना आपण स्टेजच्या उजव्या आणि डाव्या बाजूला.
नमस्कार. इथं जमलेल्या बऱ्याच जणांनी फ्लेक्सवरती अजून सह्या केलेल्या नाही आहे. निवेदनावर सह्या होत आहेत, पण फ्लेक्सवर अजून सह्या झालेल्या दिसत नाही आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे, जिल्हाधिकारी परिसरात आत्ता उपस्थित असलेल्या सर्व नागरिकांना ही विनंती की आपण केवळ बघ्याची भूमिका घेऊ नये. आपल्या धर्मासाठी, आपल्या राष्ट्रासाठी आपण आपला थोडा वेळ 2-5 मिनिटं काढून आंदोलनस्थानी यावं. इथं असलेल्या फ्लेक्सच्या समोर असलेल्या सगळ्यांना विनंती आहे की थोडंसं आपल्याला तिथं तर थोडं आपण रिक्षाच्या पाठीमागे थोडं सरकलो, थोडी जागा द्या सगळ्यांना, पटकन ते आत जातील अशी व्यवस्था करूया.
हिंदू बौद्ध धरणे आंदोलन आयोजित केलं आहे. सर्व हिंदू माता बंधू भगिनींना विनंती की त्यांनी आपला केवळ 2-5 मिनिटाचा वेळ हा काढावा आणि या आंदोलन स्थानी येऊन माननीय जिल्हाधिकारी रत्नागिरी यांना देण्यात येणारं जे निवेदन आहे, तसंच आपल्या बंधूंना पाठिंबा देण्यासाठी एक आपण फ्लेक्स लावलेला आहे, त्याच्यावरती आपण स्वाक्षरी करावी आणि या आंदोलनाला आपला पाठिंबा जाहीर करावा. आंदोलन स्थानी उपस्थित असलेल्या अनेकांनी अजून
नमस्कार. बांगलादेशमध्ये हिंदू, बौद्ध व इतर जनजातीवर मोठ्या प्रमाणात हल्ला होत आहे. येथील हिंदू, बौद्ध व इतर जनजाती या सर्व गोष्टींचा बांगलादेश सरकार बघ्याची भूमिका घेत आहे व अप्रराष्ट्रीय मानवाधिकार आयोग या सर्वावर गप्प आहे. आयोगानं कोणतीही भूमिका घेतलेली नाही. त्याचा तीव्र निषेध करण्यासाठी आपण सगळेजण इथे जमलेले आहोत.
जयस्तंभ रत्नागिरीच्या आसपास उपस्थित असलेल्या आपल्या कामानिमित्त इकडे तिकडे जात असणाऱ्या सर्व हिंदू माता बंधू भगिनींना नम्र विनंती की आपल्या कामामधून फक्त केवळ 2-5 मिनिट काढून आपण या बांगलादेशमध्ये जे हिंदू, बौद्ध, इतर जनजाती यांच्यावरती अन्याय आणि अत्याचार होत आहेत त्याचा निषेध म्हणून विश्व हिंदू परिषद रत्नागिरी यांनी आंदोलन आयोजित केलं आहे.
सियावर प्रभु रामचंद्र की, छत्रपती शिवाजी महाराज की.
आपल्या भारतातील हिंदू समाजातील लोकांवर जो अन्याय होतोय त्यासाठी आपल्या जिल्ह्याच्या वतीनं इथं जे आंदोलन उभारण्यात आलेलं आहे त्या आंदोलनासाठी उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, राज्यामध्ये काही दिवसापूर्वी झालेल्या निवडणुकांमध्ये महायुतीचं सरकार आलं आणि सरकार आल्यानंतर या महायुतीचा आमदार म्हणून काम करत असताना जे धरणे आंदोलन या ठिकाणी धरण्यात आलेलं आहे त्याचा पूर्णतः समर्थन करण्यासाठी आणि त्याला जाहीर पाठिंबा देण्यासाठी मी आणि राजापूर मतदारसंघाचे आमदार किरण भैया या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. या आंदोलनाच्या माध्यमातून बांगलादेशच्या सरकारला देखील हा पूर्ण महाराष्ट्रातनं इशारा आहे की ज्या पद्धतीनं इस्कॉन मंदिराच्या बाबतीमध्ये बांगलादेशच्या सरकार आणि त्या ठिकाणी असणाऱ्या अल्पसंख्याक हिंदूंवर अतिशय वाईट पद्धतीनं अत्याचार करायला सुरुवात केली, त्याचा निषेध म्हणून रत्नागिरी जिल्ह्याच्या ठिकाणी आज विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून हे धरणे आंदोलन होतंय. मला विश्व हिंदू परिषदेच्या सगळ्या आपल्या सहकाऱ्यांना देखील एक शब्द द्यायचा आहे की भविष्यामध्ये हे आंदोलन झालं म्हणजे आपली जबाबदारी संपली नाही, तर या सगळ्या गोष्टीचा आपण केंद्र सरकारकडे पाठपुरावा केला पाहिजे. आणि ज्या पद्धतीनं या देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आल्यानंतर पाकिस्ताननं डोळे वटारून बघण्याची हिंमत देखील भारतावर केली नाही, तशाच पद्धतीची परिस्थिती बांगलादेशची करावी ही मागणी या आंदोलनाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या मार्फत आपण सगळ्यांनी केंद्र शासनाकडे केली पाहिजे. प्रत्येकाच्या धर्माबद्दल अभिमान असतो, तसा आपल्याला देखील हिंदू म्हणून आपल्या धर्माचा अभिमान आहे. आणि म्हणून एखादी गोष्ट जर पटत नसेल तर लोकशाहीच्या माध्यमातून काही गोष्टी सांगायच्या असतात, परंतु ज्या पद्धतीनं बांगलादेशमध्ये आपल्या भारतातल्या सगळ्याच अल्पसंख्याकांवर जो अत्याचार होतोय तो खरोखरच निषेध करण्यासारखा आहे. आणि या आंदोलनामध्ये अजून एक सप्रे साहेब मला इथे सांगितलं पाहिजे, काल जो कर्नाटकमध्ये एक प्रकार घडला तो देखील निंदनीय आहे. केंद्र सरकारनं सीमा भागातल्या लोकांसाठी काय निर्णय घ्यायचा आहे केंद्र सरकार ठरवेल, सुप्रीम कोर्ट देखील ठरवेल, परंतु काल कर्नाटकच्या काँग्रेस सरकारमधल्या काही मंत्र्यांनी पुन्हा एकदा स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला, त्याचा देखील मी जाहीरपणानं निषेध करतो. कारण स्वातंत्र्यवीर सावरकरांचं आणि रत्नागिरीचं नातं हे अतूट असं आहे. अंदमानच्या जेलनंतर 13 वर्ष त्या रत्नागिरीमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांना स्थानबद्ध केलेलं होतं. वंदनीय बाळासाहेबांच्या विचारानं काम करणारी आमची शिवसेना असल्यामुळं आम्हाला देखील स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल नितांत आदर आहे. आणि अशा व्यक्तीचा अपमान करणाऱ्या कर्नाटकच्या केंद्र सरकारचा राज्य सरकारचा देखील या आंदोलनाच्या निमित्तानं मी निषेध करतो की हे आंदोलन जे आहे हे बांगलादेशच्या हिंदू धर्माच्या लोकांच्या अस्तित्वाचं आंदोलन नाही, तर आपल्या देखील अस्तित्वाचं आंदोलन आहे. आणि म्हणून या आंदोलनाला शिवसेनेनं देखील पाठिंबा दिलेला आहे. शिवसेनेच्या वतीनं मी इथल्या माझ्या सर्व सहकाऱ्यांना शब्द देतो की ज्या ज्यावेळी असा प्रसंग निर्माण होईल, त्या विश्व हिंदू परिषद असेल, संघ असेल, या सगळ्यांबरोबर शिवसेना तुमच्या सोबत ठामपणानं उभे राहील हा देखील शब्द देतो. आणि भविष्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा अडचणी निर्माण होतील त्या अडचणी दूर करण्यासाठी मी असेल, माझे बंधू आमदार किरण सामंत असतील, शिवसेनेचे निवडून आलेले जिल्ह्यातले सगळे आमदार असतील आणि महाराष्ट्रातले सगळे आमदार असतील, आम्ही तुमच्या सोबत आहोत. हाच शब्द या आंदोलनाच्या निमित्तानं देतो आणि या प्रवृत्तीचा पुन्हा एकदा निषेध करतो आणि पुन्हा एकदा केंद्र सरकारला विनंती करतो की ज्या पद्धतीनं पाकिस्तानची परिस्थिती भारत देशाच्या केंद्र सरकारनं केलेली आहे तशीच परिस्थिती या बांगलादेशच्या सरकारची करावी ही आमची सगळ्यांची मागणी आहे. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिनाच्या निमित्ताने विश्व हिंदू परिषद रत्नागिरी जिल्ह्यातील हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी धरणे आंदोलनाचा कार्यक्रम करत आहे. बांगलादेशामध्ये जो हिंदूंवर अत्याचार चाललेला आहे त्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज आपण सगळेजण इथे या ठिकाणी रस्त्यावर आलेलो आहोत, आंदोलन करत आहोत. बांगलादेश आपले उपकारकर्त्याला विसरलेला आहे. त्याने एक लक्षात ठेवावं की 1971 साली पाकिस्तानपासून त्याची सुटका भारतातल्या सत्ताधाऱ्यांनी, केंद्र नेतृत्वाने केलेली आहे, पण आज तो ते उपकार विसरलेला आहे. जसं पाकिस्तानपासून बांगलादेशची निर्मिती झाली आणि आज बांगलादेश स्वतंत्र झाला, परंतु तो जर आपले उपकार विसरला असेल आणि तिथल्या हिंदू समाजावर जर अत्याचार करत असेल तर जसं आम्हाला तो निर्माण करता आला तसा तो भारताला जोडता देखील येऊ शकतो. तलवारीच्या याच्या आता लक्षात आलेला आहे. हिंदू समाज आता जागृत झालेला आहे. अब हिंदू समाज मार नहीं खाएगा हे आम्ही वेळोवेळी सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि गीता जयंती, उद्या गीता जयंती आहे. 1992 साली हे आपल्या हिंदू समाजाने आपलं स्वत्व दाखवलेलं आहे आणि अयोध्येचा ढाचा तो वादग्रस्त ढाचा होता, तो भुईसपाट करून जमीनदोस्त करून टाकलेला आहे. आणि त्यानंतर भारतामध्ये जे जे आंदोलन झालं ते ते आंदोलन हिंदू समाजाने उभं राहून तो संघर्ष सगळा विजयाकडे नेलेला आहे. रत्नागिरीमध्ये सुद्धा गेल्या काही वर्षामध्ये आपण आपल्या सगळ्यांनी हे अनुभवलेलं आहे की हिंदू समाजावर जेव्हा जेव्हा आक्रमण झालं तेव्हा तेव्हा हिंदू समाज एकत्र आला, संघटित झाला आणि त्या अन्यायाचा त्यांनी विरोध केलेला आहे. आणि म्हणून आज सुद्धा आपण या ठिकाणी मोठ्या संख्येमध्ये आपण सगळेजण जमलेलो आहोत या ठिकाणी आणि बांगलादेशला आपण एक खणखणीत असा इशारा देत आहोत की तिथला जो जो कोणी हिंदू तिथला हा ज्याला तुम्ही त्रास देत आहात त्याच्या पाठीशी आम्ही सर्व भारतवासी आम्ही उभे आहोत आणि तिथल्या हिंदूंवरचा अत्याचार आम्ही सहन करणार नाही. जशी सजगता, जशी आपण जागरूकता आपण सगळेजण दाखवायला लागलो, अशाच प्रकारची जागरूकता याच्या पुढे आपण दाखवली पाहिजे. आणि एक वेळ अशी आली पाहिजे की कोणाच्याही अशा प्रकारची हिंमत होता कामा नये आपल्याकडे वाकड्या नजरेने बघण्याची. एवढा हिंदू समाज सशक्त, सामर्थ्यवान अशा प्रकारचा झालेला असला पाहिजे. तर या आजच्या आंदोलनाचा जो शेवटाचा भाग जो आहे, समारोपाचा भाग आहे, तर इथून काही प्रतिनिधी दाखवूया
आणि एक है तो सेफ है हा जो नारा आहे, याच्यातलं मर्म जे आहे ते आपण सगळ्यांनी लक्षात घेऊया. जय श्रीराम. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की.